ज्ञानोबा माऊली तुकाराम.
राहणार राहणार चाकर.
अंगी दया समाजाचे अंगी संत तो जाना जगी जगी संत तो जाना जगी जगी संत तो जाना जगी. संत तोची जाना जगी जगी संत तोची जाना जगी. दया क्षमा अंगी.
महाराष्ट्र जसा संतांचा भूमी आहे तशीच आपली मंगळवेढा सुद्धा आपण संतांची भूमी म्हणतो आणि त्याच्या शेजारीच आपली सांगोला नगरी आहे. आम्ही मागील तीन वर्षापासून नगरपालिकेच्या वतीने आपले जे आषाढी एकादशीची ड्युटीला जात असतो तर त्यामध्ये आम्हाला साधारणपणे पंधरा दिवस तिथं श्रमदान करावं लागतंय आणि त्यावेळेस आम्ही जवळून वारकरी संप्रदाय पाहिलेला आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून खूप साऱ्या दिंड्या येतात, खूप पालखी येतात आणि जवळजवळ चारही वाऱ्या खूप सारे जे आपले वारकरी आहेत ते पांडुरंगातल्या भेटीसाठी पायी येतात. साधारणपणे महिना चाळीस दिवस उन्हाची पावसाची कशाचीही पर्वा न करता ते आपल्या पांडुरंगाला भेटण्यासाठी इतके लांब येतात. तर त्याचाच एक नागा आज म्हणा म्हणता येईल की सांगोला नगरपालिकेने आज आपल्या संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांची सातशे पन्नासावी जयंती, सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती आपण इथे खूप मोठ्या प्रमाणात साजरी केली आहे. आज सांगोला नगरीतले खूप सारे वारकरी संप्रदाय आणि भजनी मंडळी, दिंडीतील आणि पालखीतील सर्व कार्यकर्ते इथे आले होते आणि खूप मोठ्या प्रमाणात इथे आपण खूप छान पद्धतीने इथे आपली दिंडी साजरी केली आहे. साधारणपणे मी पाहतोय की मागच्या दोन तासापासून सगळे अविरतपणे पांडुरंगांच्या भक्तीमध्ये लीन झालेले आहेत, नामस्मरणमध्ये सगळेजण मग्न झाले आहेत. ते खूप भक्तिमय वातावरण झालंय, खूप छान वाटतंय. नगरपालिकेचे कर्मचारी सुद्धा यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित होते आणि मी सर्व वारकऱ्यांना सुद्धा आश्वासित करू इच्छितो की आपली जे आता मागणी केली आहे की मागील तीन आठवड्यापासून आपल्याला जे दिंडीमध्ये पालखीच्या मार्गावर जे खड्डे वगैरे जाणवत आहेत तर त्याला मुरमीकरणाची आपल्याला आपण इथे अपेक्षा व्यक्त केली आहे. नक्कीच लवकरात लवकर मुरमीकरण करून देतो. आता आगामी गणपतीच्या काळात सुद्धा मिरवणुकीचा मार्ग आहे तर मुरमीकरण नक्कीच होईल. आजच्या या संतश्रेष्ठ ज्ञान नामदेव ज्ञानदेव महाराजांच्या जयंतीनिमित्त आपण जी पालखीसाठी इथं उपस्थित राहिला होता, आपण मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करून इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.